Hello everyone, good morning. तर बघा, आज सकाळची सुरुवात मी तुम्हाला गॅलरी दाखवून करते. जो ह्यांनी जो बेड बनवला ना, त्याला पाय लावायचे राहिलेत फक्त. तर इथे लाकडाचे तुकडे तुम्हाला कोपऱ्यात दिसतील. आणि गुढीपाडव्याच्या दिवशी झालं असं की आमच्या वरच्यांची जी गॅलरी आहे ना, त्यांच्या गॅलरीमध्ये उंदीर आला होता आणि हे आम्हाला वॉचमनने सांगितलं. वॉचमन विचारायला आलेला की त्यांना असं वाटलं की आमच्याच गॅलरीमध्ये आलेला, पण मी विचारलं त्यांना की नाही, कुठे आला होता उंदीर, तर ते बोलले की तुमच्या वरच्यांच्या गॅलरीमध्ये उंदीर आला होता. ते ऐकून मी ना शॉकच झाले. मग तेव्हापासून म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी उघडली होती तेव्हापासून मी दोन ते तीन दिवस गॅलरीच नाही उघडली. ते आज उघडून बघितली थोडीशी आणि लगेच बंद केली, कारण पसारा तर आहेच गॅलरीमध्ये, लाकडं वगैरे ठेवली आहेत त्यामुळे. आणि हल्ली मी माझ्या रुटीनमध्ये बदल केला आहे, खूप बदल नाही केलेला पण बदल केलेला आहे. खरं तर मी वेट लॉस जर्नीकडे आहे. सो मी सकाळी दोन ते तीन दिवस झाले लवकर उठते आहे. काल तर मी मॉर्निंग वॉकला गेले होते, पण आज काही मॉर्निंग वॉकला नाही जाता आलं, कारण काल संध्याकाळी पाऊस खूप पडला आणि सगळं ओलं ओलं आणि चिखल चिखल झालेला. त्यामुळे आज फक्त लव लवकर उठले, फ्रेश झाले, गरम पाणी प्यायले आणि तोपर्यंत पीठ वगैरे मळलं आणि सात वाजले होते बघा इथे. आणि आज मी मेथीची भाजी आणि चपाती बनवणार आहे डब्याला. तर सब सगळ्यात मोठं टास्क असतं ते म्हणजे मेथीची भाजी निवडणे. मी जेव्हा लहान होते तेव्हा मला बिल मेथीची भाजी निवडताना सगळ्यात मोठं टास्क असतं ते म्हणजे मेथीची भाजी स्वच्छ धुवून निवडणे. आणि निवडतानाचे जो वेळ आहे ना, तो मला खूप कंटाळवाणा वाटतो. म्हणजे भाज्या वगैरे निवडायलाच आवडत नाही मला. लहान असताना पण तसंच व्हायचं, पण काय करणार, लसूणी मेथी मला खूप आवडते, सो मी त्यासाठी कष्ट तेवढे तर घेतेच. त्यानंतर इथे लसूण सोलायला घेतला. लसूण मी सोलून ठेचते, पण सोलायचं असतं ना ते पण खूप कष्टाचं काम असतं. ते मी लसूण सोलत होते आणि माझ्या नखातच ते खसपट गेलं. जसं होतं, पण ते म्हणतात ना कष्टाचं फळ खूप गोड असतं, तर तसंच होतं माझ्यासोबत. मी एवढं कष्ट करून मेथीची भाजी बनवते आणि मेथीची भाजी इतकी मस्त होते ना लसुणी मेथीसारखी. सो तीच आज मी डब्याला बनवली. पीठ तर चपातीसाठी आधीच मी मळून ठेवलं होतं आणि इकडे भाजी टाकली एका गॅसवर आणि चपात्या करायला घेतल्या. आणि आज मी ट्रायपॉडचा बिलकुल वापर केलेला नाही आहे. एवढा मोठा ट्रायपॉड घेतला आहे पण त्याचा मी वापरच केलेला नाही, का ते सांगते तुम्हाला. तर इथे मी मोबाईल असा भिंतीलाच लावून ठेवला होता, पडेल अशी भीती वाटत होती मला, कारण ट्रायपॉड आहे पण ना माझ्या मोबाईलचं जे आता नवीन कवर घेतले ते खूप जाड आहे आणि कवर प्लस मोबाईल असं एकदम जाड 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 होतं आणि ते ह्याच्यामध्ये म्हणजे ट्रायपॉडच्या त्या पट्टीत बसत नाही. मोबाईल पडण्याची शक्यता आहे, म्हणजे तो बसतच नाही मोबाईल, पडायचं तर सोडून द्या, डायरेक्ट हातात घेऊन म्हणून मग आणि सकाळ सकाळ सुचत पण नाही, ते मोबाईलचं कवर काढा, परत मोबाईल ट्रायपॉडला लावा, माझी खूप गडबड असते सकाळची, त्यामुळे सकाळचं रुटीन ब्लॉग टाकायलाच जमत नव्हतं. पण आज म्हटलं जाऊया, काही होऊ दे, आज मी लवकर उठली आहे, व्हिडिओ ब्लॉग बनवायचा. तर इथे मोबाईल एका भिंतीला लावून ठेवला आणि सेट केला. इकडे मी घड्या मारून घेतल्या सगळ्या चपातीच्या गोळ्याच्या, म्हणजे कणकीच्या गोळ्याच्या, आणि एक एक चपाती लाटायला घेतली. खरं तर मला आता सवय झाली चपा आधी मला सवय नव्हती, म्हणजे लग्न झाले तरी मला दोन तीन वर्ष मला सवयच नव्हती एक चपाती भाजीपर्यंत दुसरी लाटायची अशी. पण आता मला खूप सवय झाली, त्यामुळे पटपट होऊन जातं. इथे मी चपाती लाटत होती ना, तेव्हा माझ्या पायावर हे जे बेलणं आहे ना ते पडलं, एवढ्या जोरात पडलं ना, माझ्या अंगठ्यावर पडलं. तिथंच मी पाच मिनटं माझा पाय धरून उभी राहिले, असं काही सुचतच नव्हतं, एवढ्या जोरात पडलं. मग नंतर ते जे लाटणं आहे ना ते छान पुसून मग नंतर मग मी चपात्या लाटल्या भराभरा. पण ना सकाळ सकाळ एकतर आपली आपण झोपेत असतो, मी तर अर्ध्या झोपेतच असते, माझी झोप पूर्ण होत नाही त्यामुळे. आणि हे असं झालं ना पायाला, पाय माझा अंगठा खूप दुखत होता. जाऊ दे, पटकन चपात्या केल्या, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले. आणि आज आहे गुरुवार, सो म्हटलं मस्त स्वामी समर्थांची पूजा करूया मन लावून. तशी तर मी पूजा रोज करते, पण स्वामींची म्हणजे गुरुवार स्पेशली करते असं काही नाही, मी रोज स्वामींची पूजा करते, कारण आमच्या देवाऱ्यातच स्वामींचा एवढा मोठा फोटो आहे. तर मग आज पण मस्त पूजा वगैरे केली, छान आशीर्वाद घेतला. आणि मला तुम्हाला एक दाखवायचं होतं की आमच्या घरात जो मेंबर आला आहे तो आहे हा फायटर पी फिश, जो की खूप क्यूट आहे. मी ना तर तो दिसत नव्हता क्लिअरली, म्हणजे शाईन करत नव्हता, म्हणूनच मी फ्लॅशलाईट लावला. तो त्याने ना आधी माझ्याकडे रागाने बघितलं असं मला वाटलं थोडंसं, आणि नंतर आहे ना तो इकडे तिकडे बघायला लागला. आणि नंतर मग त्याने जी पाठ केली होती तो बघा कसं रुसून तिकडे गेल्यासारखं. इकडं आधी त्याने येऊन खाल्लं प्यायलं, ते त्याचं काय ते खाणं पिणं होतं ते, आणि खाऊन जो कोपऱ्यात जाऊन बसला होता ना, मी तुम्हाला दाखवते पुढे. तर ना माझा रोज मला राग वगैरे गेले दोन तीन दिवस झाले याला आम्ही आणले, सोमवारी आणलं नाही मंगळवारी आणलं याला आम्ही, म्हणजे माझ्या मिस्टरच घेऊन आले त्याला. त्यामुळे मला ना खूप छान वाटलं, म्हणजे त्याच्याकडे बघितलं वाव असं झालं की वाव. आणि हे बघा मी फ्लॅशलाईट मारली ना तर तो तिकडं जाऊन तोंड करून थांबला होता. खूप वेळ तो तिकडेच तोंड करून थांबला. त्याचं असं होतं की तू जा, फ्लॅशलाईट बंद कर, मगच मी इकडं वळेन. तो वळलाच नाही शेवटपर्यंत. आणि ना त्याच्याकडे बघून एक पॉझिटिव्ह व्हाईब्स येते मला रोज आल्यानंतर. म्हणजे मी कितीही टेन्शनमध्ये असेल, रागामध्ये असेल, त्याच्याकडे बघितलं ना की एकदम छान माझ्या चेहऱ्यावर स्माईल येते.
त्यानंतर मग मी माझं आवरलं इथे आणि आहे मला सोडायला आले, त्यांनी दवाखान्याला सोडलं. ॲक्च्युली इथेच मला सोडायला येतात रोज. ऑफिसला आल्याला पहिलं काम माझं असं असतं की लॅपटॉप ऑन करणं, विंडोज सुरू करणं आणि मग मेल वगैरे चेक करणं. तर तिथला तिथून पुढचा व्हिडिओ व्लॉग काय मी बनवला नाही, कारण सकाळी आल्या आल्या खूप काम असतं. संध्याकाळच्या वेळेस म्हणजे चार वाजले होते जवळजवळ, तर इथे पावसाची सुरुवात झाली होती. सुरुवातीला कमी पडला पाऊस, बारीक बारीक पडत होता. आणि इथे आमच्या बिल्डिंगच्या समोरच एक बिल्डिंग आहे ऑफिसच्या समोर, तर तिथल्या त्या लेडीज वगैरे होत्या ना, तर त्या पावसात भिजण्याचा छान आनंद घेत होत्या आणि त्यांना बघून आम्हाला सगळ्यांना आमच्या माझ्या ऑफिसमधल्या मैत्रिणींना जावंसं वाटलं. त्यानंतर खूप मोठा पाऊस पडला आणि चार वाजता आमच्या ऑफिसमध्ये चहा बनवणाऱ्या काकू पण आल्या तेवढ्यात, त्यांनी चहा दिला. बाहेर पडणारा पाऊस, मातीचा सुगंध वास आणि चहा बिस्किट, काय मस्त वातावरण झालं होतं. त्यानंतर लाईट गेली आणि बाहेर खूप मोठा पाऊस पडत होता. घरी सुद्धा मी रिक्षेनेच गेले, त्यामुळे पुढचा व्हिडिओ काय घेताच नाही आला मला. सो चला बाय. हा व्हिडिओ व्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.